ऐका कमलापती वचन ऐका कमलापती. माझी लंकाची विनंती, माझी लंकाची विनंती,
कर जोडीत कते काळी,
कर जोडीत कते काळी, कर जोडीत
कते काळी.
आपण असावे जवळी, आपण असावे जवळी,
कर जोडीत कते
काळी, कर जोडीत कते काळी, कर जोडीत कते काळी.
घ्यावी घ्यावी माझी भाकर,
घ्यावी घ्यावी माझी भाकर,
जरी का मागले
अनंत,
जरी का
मागले अनंत,
कर
जोडीत कते काई, कर जोडीत कते काई, कर जोडीत कते काई.
तुकया बंधू
म्हणे देवा,
शब्द तुकाची राखावा,
शब्द तुकाची राखावा, शब्द तुकाची राखावा.
कर जोडीत
कते काई, कर जोडीत कते काई, कर जोडीत कते काई. आपण असावे जवळी, आपण असावे जवळी, कर जोडीत कते काई, कर जोडीत कते काई, कर जोडीत कते काई.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कॉमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला. यानंतर भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी.